तुझी हिंमत कशी झाली हिला हात लावायची कोणाला विचारून हात लावलास मला हे सांग जर हे तुटले असते तर भीती आणि लाच नावाची काही गोष्ट आहे की नाही तुला पाहावे तर प्रत्येक ठिकाणी तू कोणत्या ना कोणत्या गोष्टीला धडकत असतोस जगात एवढी सारी मुले आहेत ह्या घरात तुझ्या व्यतिरिक्त अजूनही दोन मुले सुद्धा राहतात त्यांनी तर कधीच काही केले नाही आणि तू तर आता मला सांग हे तुटले असते तर काय जर आज हे तुटले असते तर मी तुला नसते रागातच सावित्री त्या छोट्याशा दीपकवर ओरडत त्या काचेच्या फुलदाणीला दीपकच्या हातातून हिसकावून घेते आणि दुसऱ्या जागी ठेवते फुलदाणीला तर सावित्रीने दीपकच्या हातातून हिसकावून बाजूला ठेवले होते परंतु अजूनही ती त्याच्याकडे रागाने पाहत होती पण सावित्री दीपकचा एवढा राग का करत होती यामध्ये दीपकची काय चुकी होती सात वर्षाचा एक प्रेमळ मुलगा त्याच्यावर सावित्रीने एका फुलदाणीवरून एवढा राग काढला होता जेव्हा सावित्रीने त्याला एवढ्या वाईट पद्धतीने खडसावले त्यामुळे दीपक पूर्णपणे घाबरून गेला होता त्यामुळे तो सावित्रीला सांगू शकला नाही की आई हे तुझ्या पायावर पडणार होते जर ते पडले असते तर तुला लागले असते म्हणूनच मी ही फुलदाणी तेथून बाजूला करत होतो एवढे विचार दीपकच्या मनात आले तर होते परंतु भीतीमुळे त्याच्या तोंडातून एक शब्दसुद्धा बाहेर पडला नाही शेवटी कोण होता तो छोटासा दीपक जो सावित्रीला आई म्हणत होता आणि सावित्री त्याच्यावर एवढी रागवत का होती तर मग जाणून घेऊया सावित्रीचा सुंदर असा परिवार होता तिच्या परिवारामध्ये सावित्रीसोबत तिचा नवरा राधेश्याम आणि त्यांची दोन लहान लहान मुले राहत होती ज्याच्यामध्ये एकाचं नाव अंकित होतं तर दुसऱ्याचं नाव आयुष होतं सावित्रीच्या नवऱ्याचे राधेश्यामचं एक छोटंसं कपड्याचं दुकान होतं आणि ते दुकान चालून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता राधेश्याम पैसाने तर एवढा श्रीमंत नव्हता परंतु तो मनाने खूपच श्रीमंत माणूस होता कोणाचे वाईट झाले हे त्याला पाहवत नव्हते दयेची भावना त्याच्या मनामध्ये ठासून भरली होती तो खूपच समजदार आणि उदार मनाचा होता माणूस हळूहळू वेळ निघून जात होता त्यांची दोन्ही मुले अंकित आणि आयुष मोठे होत होते त्यांची दोन्ही मुले जेव्हा स्कूलमध्ये जाऊ लागली तेव्हा त्यांना वाटू लागले की आपली एक खूप मोठी जबाबदारी पूर्ण झाली एक दिवस राधेश्याम काही कामानिमित्त तालुक्याच्या ठिकाणी गेला होता सावित्री घरातील कामे पूर्ण करून स्वेटर विणण्यासाठी बसली होती तेवढ्यातच राधेश्याम एका चार वर्षाच्या मुलाला हात पकडून आपल्या घरी घेऊन आला आणि सावित्रीला म्हणाला सावित्री तुझ्या मायेचा थोडासा भाग थोडे मातृत्व या मुलालासुद्धा दे राधेश्यामचे हे बोलणे ऐकून सावित्रीला थोडे आश्चर्य वाटले ती पटकन जाग्यावरून उठली आणि राधेश्यामकडे पाहत म्हणाली हा कोणाचा मुलगा घेऊन आला आहात हा कोण आहे कोणाचा आहे आणि याच्याबरोबर तुमचे काय नाते आहे खूप सारे प्रश्न एका श्वासातच सावित्रीने राधेश्यामला विचारले काही वेळ राधेश्याम एकदम शांतपणे उभा होता जेव्हा त्याच्या लक्षात आले की आपली बायको आता शांत झाली आहे तिचे सर्व प्रश्न विचारून झाले आहेत तेव्हा त्याने आपल्या बायकोचा हात पकडला आणि म्हणाला तुला माहीत आहे ना मी आज काही कामानिमित्त तालुक्याच्या ठिकाणी गेलो होतो तिथे खूप मोठी सरकत चालू आहे जेव्हा माझे काम पूर्ण झाले तेव्हा विचार केला थोडा वेळ आहे तर आपण सुद्धा सर्कस पाहून घेऊया मी तिथे पोचलो सर्कस पाहिली आणि माघारी फिरत होतो तेव्हाच त्या गर्दीमध्ये एक मुलगा जोर जोरात रडत होता मी त्याच्या मी त्या मुलाजवळ गेलो आणि इकडे तिकडे पाहिले परंतु आजूबाजूला तर त्यांच्या जवळचे असे कोणीही दिसत नव्हते आणि त्या मुलाचे घाबरलेल्या अवस्थेत असे रडणे मला सहन झाले नाही मी त्या मुलाला उचलून घेतले खाण्यासाठी चॉकलेट देऊन शांत केले आणि त्या सरकशीच्या मालकाकडे जाऊन त्यांना सांगितले की त्या मुलाचे आई बाबा हरवले आहेत त्या सरकशीच्या मालकाने माझ्यासोबत ह्या मुलाच्या आई वडिलांना खूप वेळ शोधले खूप साऱ्या लोकांकडे चौकशी केली एवढेच काय तर सुद्धा केली यामध्येच आम्ही दोन तास तिथे असेच घालवले परंतु एवढी मेहनत आणि वाट पाहूनसुद्धा समजलेच नाही की ह्या मुलाची आई बाबा कोण आहे कुठे आहेत त्यानंतर मी थोड्या वेळ तिथेच बसून राहिलो की याचे आईबाबा याला शोधत तिथे येतील परंतु माझी वाट पाने व्यर्थ गेले त्या मुलाला घेण्यासाठी कोणीही आले नाही मग मी हा मुलगा घेऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आणि आपला पत्ता देऊन आलो आहे तो फक्त दोन दिवस याला सांभाळ मग याचे आई वडील येतीलच आता सावित्री काय करणार होती तो जर मोठा असता तर त्याला तिथून पळून लावला असता पण हा छोटासा त्याला कुठे पळवणार होती आणि सावित्रीला आपल्या नवऱ्याचा राधेश स्वभाव खूप चांगल्या प्रकारे माहीत होता तिला आपल्या नवऱ्याचा स्वभाव चांगलाच परिचित होता की आपल्या नवऱ्याला कोणाचेही दुःख वेदना पाहवल्या जात नाही तिने त्या मुलाची आंघोळ घातली आणि त्याला आयुष्याचे जुने कपडे घातले एक दिवस तर निघून गेला असेच दोन दिवस निघून गेले परंतु कोणीही त्या मुलाला घेण्यासाठी आले नाही आणि नाही त्या मुलाविषयी म्हणजे त्याच्या घरच्यांविषयी काही माहिती मिळाली आता तर हळूहळू दोन दिवसांऐवजी तिसरा दिवस पण निघून गेला तेव्हा सावित्री आपल्या नवऱ्याला राधेश्यामला म्हणाले तुम्ही एकदा तालुक्याच्या ठिकाणी जाऊन चौकशी करा की या मुलाच्या आईबाबांविषयी काही माहिती मिळते का हा मुलगा नक्की कुठला आहे कोणाचा आहे आणि सरकशीसाठी का आला होता आता सावित्रीचे बोलणे ऐकून राधेश्याम तालुक्याच्या ठिकाणी गेला तिथे जाऊन तो पोलीस स्टेशनमध्ये गेला परंतु पोलिसांना अजून त्या मुलाविषयी त्याच्या घरच्यांविषयी काहीच माहिती मिळाली नव्हती त्यांचे म्हणणे होते की जसे आम्हाला त्या मुलाचा पत्ता सापडेल आम्ही लगेच तुम्हाला सांगू हळूहळू दोन चार दिवस निघून गेले तेव्हा पुन्हा सावित्री राधेश्यामला म्हणाली की तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन सांगा की ह्या मुलाला नेण्यासाठी कोणीही आले नाही राधेश्याम आता पुन्हा पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांना म्हणाला की साहेब अजून ह्या मुलाला घेण्यासाठी कोणीही आले नाही तेव्हा पोलीस म्हणाले आता याच्यावर एकच उपाय आहे तो मुलगा खूप लहान आहे आता तूच या मुलाचा बाप बन आणि हे सुद्धा खरे होते की त्या पाच सहा दिवसांमध्ये राधेश्यामला त्या मुलाची खूपच ओढ लागली होती सावित्री आणि राधेश्याम दुसरे करू तरी काय शकत होते राधेश्यामने पोलिसांचे म्हणणे मान्य केले आणि त्याने त्या तिसऱ्या मुलाचे नाव दीपक ठेवून स्वतःचा तिसरा आणि सर्वात छोटा मुलगा आहे असे मान्य केले पण सावित्री कधी त्याला आपला मुलगा मानतच नव्हती आणि मानायला तयारही नव्हती सतत तिच्या डोळ्यात तो खूपच असायचा ती नेहमीच त्याला आपल्या दोन मुलांपेक्षा कमी लेखत असायची त्याच्याकडे नीट लक्षही द्यायची नाही थोडी गोष्ट इकडची तिकडे झाली तरी त्याच्यावर खूप ओरडत असायची ती सतत त्याला त्रास देत असायची परंतु बिचारा दीपक मात्र सावित्रीच्या त्रासावर किंवा ती ओरडली तरी काही बोलत नव्हता गपचूप तो सावित्रीचे ओरडणे सहन करत होता कारण त्याने तर सावित्रीलाच आपली आई मानले होते सावित्रीचा ओरडा खाऊन सुद्धा तो नेहमी हसत मुकाने राहत होता कधीच तो कोणाला काही बोलत नव्हता त्याला रोजच आपल्या आईचे असे कटू बोलणे आणि ओरडणे याची सवय झाली होती मग आता तर काय त्याने आपल्या आईच्या ओरडण्याला देवाचा प्रसादच समजले होते आता हळूहळू सावित्री आणि राधेश आमची दोन्ही मुले मोठे झाले होते त्यांचे स्कूलचे शिक्षण पूर्ण झाले होते आणि त्यांनी इंटर्नशिपची परीक्षा सुद्धा पास केली होती दीपक मात्र त्यांच्यापेक्षा लहान होता त्यामुळे तो शिक्षणामध्ये त्यांच्या मागेच होता आता सावित्रीची दोन्ही मोठी मुलं मोठी झाली होती म्हणून ती पुढील शिक्षणासाठी शहरात गेली होती शहरात जाऊन ते आपले उच्च शिक्षण घेत होते परंतु दीपक आता दहावीची परीक्षा पास झाला होता त्यामुळे आता त्याच शहरात जाऊन पुढील शिक्षण घेण्याचा नंबर आला होता परंतु सावित्रीने या वेळेला स्पष्टपणे सांगितले माझ्याकडे एवढा पैसा नाही की मी ह्या शहरात पाठवून पुढचे शिक्षण देऊ शकेन आणि मी या, या दुसऱ्याच्या मुलावर शिक्षणासाठी पैसे का खर्च करू श समजत आहे ना तुम्हाला राधेश्याम शांत स्वभावाचा माणूस होता त्याला आपल्या बायकोबरोबर कोणत्याही प्रकारचा वाद पसंत करणे घालायला आवडत नव्हता त्यामुळे त्याने शांत राहणे पसंत केले त्याने विचार केला चांगले आहे एकच मुलगा राहिला बाकी आहे दोघे तर शहरात गेले आहेत कमीत कमी एक तर माझ्याजवळ राहीन त्यानंतर दीपक आपल्या आईबाबांचे काम मन लावून शिकू लागला हळूहळू तो आपल्या बाबांच्या कामामध्ये परिपूर्ण झाला दीपक खूपच सहनशील स्वभावाचा होता तो अगदी राधेश्यामची सावली असाच होता त्यामुळे गावातील लोक दीपकची खूपच प्रशंसा करत असायचे ते ऐकून राधेश्यामची छाती गर्वाने फुलून यायची हळूहळू वेळ निघून गेली आणि राधेश्यामची दोन्ही मुले अंकित आणि आयुषचे शिक्षण पूर्ण झाले आता त्या दोघांनी आपल्या बाबांकडे राधेश्यामकडे जेवढे पैसे होते तेवढे सर्व पैसे घेऊन शहरामध्ये आपला व्यवसाय सुरू केला आणि ते दोघेही शहरातच राहू लागले पुढे राधेश्यामने आपल्या दोन्ही मुलांसाठी चांगल्या मुली पाहून दोघांचेही लग्न करून दिले सुरुवातीला सावित्रीला असं वाटत होतं की दोन्ही मुलांचे लग्न केले तर कमीत कमी सुनांमुळे थोडा आराम मिळेल काम करत करत आत्तापर्यंतचे आयुष्य निघून गेले आहे कमीत कमी आता तरी सुखाने जगता येईल याच विचारात सावित्रीने आपल्या दोन्ही मुलांचे लग्न करून दिले आता थोडे सोख मिळाले परंतु विचार केलेली गोष्ट कधीच पूर्ण होते दोन्ही मुलांची लग्न झाल्यानंतर एक महिनाभरातच ते आपल्या बायकांना घेऊन शहरात निघून गेले सावित्री आता दिवस रात्र उदास राहू लागली होती त्यामुळे राधेश सुद्धा चांगले वाटत नव्हते तो जेव्हा केव्हा सावित्रीला पाहायचा तेव्हा ती नेहमीच उदास असायची त्यामुळे राधेश्यामने आता आपल्या मोठ्या मुलाला अंकितला फोन केला आपल्या बायकोची परिस्थिती त्याला सांगितली सुरुवातीला तर अंकितने स्पष्टपणे नकार दिला त्याच्याकडे एवढा वेळ नाही आहे त्याचे असे म्हणणे होते की मी तिकडे येऊन आईला घेऊन आलो तर माझ्या व्यापारामध्ये मला खूप नुकसान सहन करावे लागेल तिकडे येऊन जायला कमीत कमी एक दिवस तर जाईल त्यापेक्षा तुम्ही स्वतः आईला इकडे घेऊन या राधेश्यामने दुसऱ्या दिवशी सकाळी सावित्रीला उठवले आणि म्हणाला तू लवकर तयार हो आपल्याला शहरात जायचे आहे दुपारची बस पकडून राधेश्याम सावित्रीला घेऊन आपल्या मोठ्या मुलाकडे अंकितकडे शहरात पोहोचला त्याच्या घरी पोहोचल्यानंतर अंकितच्या बायकोने राधेश्याम आणि सावित्रीला चहा नाश्ता दिला कारण तिला असं वाटलं होतं की आपले सासरे आणि सासू संध्याकाळी निघून जातील नाहीतर एक दोन दिवस थांबून निघून जातील म्हणूनच आपल्या सासू आणि सासऱ्यांची ती खूप चांगली सेवा करत होती सावित्रीसुद्धा आपल्या सुनेला आणि मुलाला पाहून खूपच खुश झाली होती राधेश्याम म्हणाला बाळा अंकित तिथे एक गावी तुमची आई तुम्हा दोघांविना खूपच उदास राहत होती त्यामुळेच मी असा विचार करतोय की काही दिवस ती मी तुमच्या आईला तुमच्याकडे सोडून जावे राधेश्यामचे हे शब्द ऐकताच त्याच्या सुनेवर जणू काही अभाळच कोसळले परंतु ती त्यावेळेला काही बोलू शकली नाही त्यामुळे राधेश्याम सावित्रीला सोडून गावी परत आला पण जसे जसे दिवस वाढत होते तसे अंकित आणि आयुष या दोन्ही मुलांच्या बायकांच्या डोळ्यात सावित्री सळू लागली सुना झोपून सकाळी उशिरा उठायच्या आणि सगळी कामं मात्र सावित्रीकडून करून घ्यायच्या सुरुवातीला सावित्री सर्व काम मोठ्या उत्साहाने करत असायची म्हणायच्या की चला आपल्या सुना आहेत बिचाऱ्या सगळे काम करतात मी आल्यामुळे त्यांना थोडासा आधार मिळेल परंतु त्यांची अवस्था हळूहळू खूप बेकार होत गेली आता सुना काहीच काम करायच्या नाहीत एक ग्लास पाणी जरी लागले तरी सावित्रीला त्रास द्यायचा सुरुवातीला सावित्रीनेही तक्रार केली नाही पण हळूहळू सावित्रीचा धीर सुटू लागला सावित्रीला शहरात येऊन दोन महिने झाले होते मग एके दिवशी राधेश्यामजींना वाटले की खूप दिवस झाले ना मी सावित्रीशी बोललो ना मी तिच्याकडून काही खबर आली आता तिचं काय हवाला आहे म्हणून एके दिवशी अचानक राधेश्याम गावातून शहरात पोचला तेव्हा ते न सांगता घरी पोचले आणि शहरात आपल्या मुलाच्या घरी गेल्यावर राधेश्यामने जे काही पाहिले ते पाहून त्यांना खूपच अश्रू अनावर झाले अंकिताच्या घरी एक पार्टी होती आणि त्याची आई त्या पार्टीत वेटर म्हणून काम करत होती जेव्हा तिच्या हातातून जेवणाचे ताट निसटले आणि अन्न सर्व विखुरले तेव्हा आपल्या सर्व मित्र आणि नातेवाईकांसमोर अंकित आणि त्याची बायको आपल्या आईकडून सगळ्या लोकांसमोर लादी पुसून घेत होते त्यांचे सर्व मित्र सावित्रीला अशिक्षित गावडळ आणि माहीत नाही अजून काय काय म्हणत होते आता तर तेव्हा हद्द पार झाली जेव्हा अंकिताच्या बायकोने सावित्रीला थप्पड मारण्यासाठी तिचा हात उचलला तो हात राधेश्यामने येऊन पकडला राधेश्यामने जेव्हा हे सगळं बघितलं तेव्हा त्याला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता की त्यांचा स्वतःचा सख्खा मुलगा आपल्या आईसोबत असा व्यवहार पण करू शकतो आणि राधेश्याम रागाने लालबुंद झाला त्याने अंकितला आणि आयुषला रागाने थप्पड मारल्या आणि सावित्रीला तेथून घेऊन गावी निघून आला सावित्री गावी तर आली परंतु आपल्या सख्या मुलांचा आणि सुनांचा व्यवहार आज सुद्धा त्यांच्या मनातून काढू शकत नव्हत्या जेव्हा पण त्यांना आपल्यासोबत केलेल्या सुनांची आणि मुलांची वागणूक आठवायची तेव्हा त्यांच्या डोळ्यांतून अश्रू यायचे आता सावित्री विचार करू लागली की ज्या मुलासाठी त्याने दीपकचा कधीही स्वीकार केला नाही त्याच मुलांनी त्यांना कायमचे एकटे सोडले आता राधेश्यामला सुद्धा अस्वस्थ वाटू लागले होते म्हणून दीपकने त्याला विश्रांती घ्यायला सांगितली आणि दुकानातील सर्व काम तो पाहू लागला आता राधेश्यामने त्याच्या एका ओळखीच्या व्यक्तीची मुलगी सुगंधासोबत दीपकचे लग्न लावून दिले वर्षभरानंतर तो एका मुलीचा बापही झाला सावित्रीचं मन आता हळूहळू दीपककडे झुकत होतं हे पाहून राधेश्यामला खूप आनंद झाला एके दिवशी राधेश्याम उन्हात बसून दीपकच्या लहान मुलाला दूध पाजत असताना अचानक बेशुद्ध झाला गेल्या अनेक दिवसांपासून त्याला छातीत दुखत पण त्याने दीपकला याबद्दल काहीच सांगितले नाही आणि त्या दिवशी आपल्या नातवासोबत खेळत असताना अचानक त्याच्या छातीत दुखू लागले दीपक ताबडतोब त्यांना घेऊन दवाखान्यात धावला दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टर त्याच्यावर उपचार करण्यासाठी धावले एवढी धावपळ करूनही तासाभराने राधेश्यामचा श्वास थांबला त्यानंतर राधेश्याम सावित्री आणि त्याच्या तिन्ही मुलांना कायमचे सोडून गेले दोन्ही मुलांना कळवले की त्यांचे वडील ह्या जगात नाही म्हणून सावित्रीचे दोन्ही मुले आले कसे तरी सर्व विधी आटोपले आणि दोन्ही मुले त्यांच्या आईशी जमीन आणि मालमत्तेबद्दल बोलत होती आणि परत आपल्या घरी शहरात निघून गेली आता दीपकने त्याच्या आईची म्हणजे सावित्रीची विशेष काळजी घेतली लहान मोठ्या गरजेंच्या प्रत्येक वस्तूंची त्यांनी विशेष काळजी घेतली की कधी आणि कोणत्या वेळी कोणती वस्तू आईला लागेल एके दिवशी जेव्हा दीपक आपल्या दुकानातून काम करून परतला तेव्हा त्याने पाहिले की त्याची पत्नी सुगंधा सावित्रीसोबत खूप मोठ्या आवाजात बोलत आहे ती सावित्रीला म्हणत होती आई तुम्हाला चालता येत नाही तर मग तुम्ही एका जागी का बसत नाही कधी पाणी सांडवता तर कधी जेवण सांडवता मला हे समजत नाही की तुमच्या पायाला चाके तर लावली नाहीत ना म्हातारपणातही तुम्हाला शांती नाही जे तुम्ही इकडे तिकडे भटकत राहता अहो माणसाला काही काम नसेल तर निदान तो आरामात बसू शकतो हे बोलणे दीपकला अजिबात सहन झाले नाही आणि तो बाहेरच्या गेटमधून झोरा तोरडला आणि सुगंधाला म्हणाला सुगंधा आईशी बोलण्याची ही कोणती पद्धत आहे तुझी की तू तु विसरली आहेस की तू कोणाशी बोलतेस असं आईजवळ बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली हे नको विसरू की ती माझी आई आहे जर आज ही नसती तर मीही नसो आणि तूही नसतीस माझ्या आईने किती कष्ट करून माझे पालन पोषण केले आहे नाहीतर माझ्या घरच्यांनी मला रस्त्यावरती धक्के खाण्यासाठी सोडून दिले होते तेव्हा या आईने मला जवळ घेतलं नसतं तेव्हा तिने मला प्रेम दिलं आपल्या घरी आसरा दिला, दिला तिच्या छत्रछायेखालीच मी मोठा झालो आहे माझ्यासाठी तर माझी आई देवच आहे आणि तू माझ्या ह्या देवासारख्या आईला उलटसुलट बोलत आहेस तुला तर लाज वाटली पाहिजे हे नको विसरूस की हे घर आजही तिचेच आहे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव हो। तुला जे काही म्हणायचं आहे ते मला आणि माझ्या मुलाला बोल परंतु आईला काही बोलायचं नाही हे घर तिचं आहे तिला जसं राहायचं असेल तसं ती राहील दीपक रागातच आपल्या बायकोला खूप काही म्हणाला परंतु मी तर बस सुगंधा बोलत राहिली परंतु दीपक मी तिचं काहीच ऐकलं नाही आज सावित्रीला जाणीव झाली की दीपक तिला किती मान देतो खऱ्या अर्थाने एका मुलाचं कर्तव्य तर तोच निभावत आहे काही वर्षांपूर्वी त्या जोरजोरात श्वास घेत होत्या तेव्हा दीपक किती घाबरला होता जेव्हा राधेश्याम बेशुद्ध झाले होते तेव्हा दीपक त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये धावत गेला होता तेव्हा त्यांच्या दोन्ही मुलांनी मात्र कामात व्यस्त असल्याचं कारण दिलं होतं जर सावित्रीला काही झालं असतं तर दीपक दिवस सेवा करत असायचा तेच त्यांची दोन्ही मुलं त्यांना त्यांनी एवढं सांभाळलं त्यांची छोटी मोठी प्रत्येक इच्छा पूर्ण केली ते आपल्या वडिलांच्या अंतिम यात्रेला आले पण असे आले जसे काही सावित्रीवरती उपकार करत आहेत आणि आल्यानंतरसुद्धा तिथे काही बोलले असतील तर ते फक्त जमीन आणि पैशांबद्दलच त्यांनी तर हा सुद्धा विचार केला नाही की आपली आई बाबा गेल्यानंतर कशी राहील आपण तिचा विचार करायला हरवा परंतु ते लोक तर फक्त पैशाचे लालचही होते सावित्रीला आज आपल्या वागण्याचा पश्चाताप होत होता आणि ती दीपकसोबत केलेल्या वागणुकीबद्दल मनातून दुःखी होती ज्या मुलासोबत तिने लहानपणापासून भेदभाव केला होता आज त्याच मुलाने तिला सुख साथ दिली होती आणि ही गोष्ट विचार करून सावित्री मनातल्या मनात तुटून जात होती एके दिवशी सावित्रीची दोन्ही मुलं अंकित आणि आयुष गावाला आले आणि सावित्रीला म्हणाले की आई दीपकला या घरात आणणारा तर निघून गेला आता त्याला सुद्धा या घरातून जायला सांग माहित नाही लहानपणी बाबा याला कुठून उचलून घेऊन आले होते कोण आहे कोण नाही परका आहे आणि तो परकाच राहील आणि आई तसंही परक्यांवर काय विश्वास ठेवायचा कधी सगळं घेऊन पळून जाईल कळणार सुद्धा नाही त्या दोघांना वाटलं की सावित्री त्यांच्या बोलण्यात येईल आणि त्यांच्या बोलण्यानुसार वागेल थोडा वेळ सावित्री आपल्या दोन्ही मुलांचे बोलणं ऐकत राहिली आणि नंतर एकदम रागात येऊन म्हणाली गप्प बस अंकित अरे नालायकांनो एक गोष्ट सांगा की तुमचा असा विचार करण्याची हिंमत तरी कशी झाली माझा मुलगा आहे तो कसा बोलला तुम्ही याच्याबद्दल एवढं सगळं तुम्हाला लाज वाटत नाही का दीपक तुमचा छोटा भाऊ आहे तुम्ही तर त्याचा मान सन्मान करू शकत नाही तर तुम्हाला इथे येण्याची काहीच गरज नाही समजलं तुम्हाला दोघांना तर तुम्ही दोघे इथून जाऊ शकता परंतु आई माझं म्हणणं असं आहे की अंकित आणि आयुषचा आवाज खडखडू लागला परंतु आज सावित्रीचे असं रौद्ररूप बघून दीपक भारावून गेला होता लहानपणापासून तो जिला आई म्हणत होता देवी मानून जिची पूजा करत होता आज तिच्या मनात स्वतःबद्दल प्रेम आणि माया बघून त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू वाहू लागले आणि त्याने धावत जाऊन सावित्रीला मिठी मारली सावित्रीने सुद्धा एवढ्या वर्षानंतर आपल्या त्या मुलाला मनापासून स्वीकारलं होतं सावित्रीला ह्या गोष्टीचा आनंद होता की उशीराका होईना परंतु आज त्यांनी एक योग्य निर्णय घेतला आणि आपल्या दोन्ही मुलांना आपल्या प्रॉपर्टीमधून बेदखल केलं आणि सर्व प्रॉपर्टी दीपकच्या नावावरती केली आता तर आपल्या गावात आपल्या बायको मुलासोबत आणि आपल्या आईसोबत दीपक आनंदाने राहत आहे आणि सावित्रीसुद्धा आनंदाने दीपक सोबत आपलं आयुष्य घालवत आहे सावित्रीने आपल्या दोन्ही मुलांना स्वतःच्या प्रॉपर्टीमधून बेदखल करून आपली सर्व प्रॉपर्टी बेवारस मुलाच्या नावावरती केली हा तिचा निर्णय योग्य होता का याविषयी आपले मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर का तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका धन्यवाद